आमच्या करणच्या लग्नाला सर्वांनी यायचं हा. घराच्या लग्नाला या हो सगळी.
काय आता यो?
आमच्या दीदीच्या लग्नाला या.
आता इथं बघा, इथं सर्व बसलाय, इथं पत्रिका भरायला लग्नाची. तर बघा.
तरफ से सबके लिए.
हो, मेरी तरफ से दादा.
तर चला, आता आपण आलेलो वरती. तर बघा, इथं पत्रिकालाच आपल्या लग्नाचे. इथं मस्त दादा अजून दीदीचे. हे बघा, आता स्वस्तिक बनवतात. तर दीदी अजून प्राची. चला बघा सर्व. आता आपण पूजा करू पत्रिकांच्या.
हम्म, करायचं प्राची.
चला, इथं स्वस्तिक बनवतात मस्त.
पुन्हा करा बरं.
गुंजू पत्रिक वाचून दाखवणार आहे, वाच.
तू आहे बेसली. तो काय लागतं? कस कसं दीदी उद्या.
तर इथं बघा, इथं आपण हल्दी कुंकू चावल घेतलेला आहे. या.
आता इथं बघा, इथं सगळं स्वस्तिक बिस्तिक घेते. इथं आता ट्राय चाललाय. दीदीचा घेतलं, त्याच्या नंतर ट्राय चाललंय. परत परत बोला, परत. हा, सगळी एक साथ.
दीदीच्या लग्नाला यायचं
बीटीएस बीटीएस. बरं नाही, बरं नको. एक परत परत. आमच्या दीदीच्या लग्नाला यायचा. सविता शिकव. हा, आमच्या समजला. हा, मध्ये नको बोलू. हा.
वन टू, जोरात बोला. One two three.
आमच्या दीदीच्या लग्नाला यायचा.
जोरान अजून आवाज करा, अजून आवाज करा. जोशनाला. हा सर रोका. हा, जोरान बोला. त्याला शिकवायला लागतंय, नवऱ्याला शिकवायला लागतंय. आमच्या दीदीच्या लग्नाला यायचा, काय करायचा मग? जोरान. एक, दोन, तीन. हे जेवलं नाही, जेवलं नाही, जेवलं नाही, खाला नाही काय, जेवलं नाही.
दीदी बसलेले आहे आरती करायला. इथं पूजा बघा, पत्रिकांवर आपण हळद कुंकू लावतो आता. बघा, आता आरती चालू आहे. कपडे.
सबर का फल मीठा होता है.
सबर का
हे आवाज येतो तुमचा ब्लॉगर.
तो वलायचं लावायचं ना ते.
काय गाणं नाही येणार. साखर नाही टाकली?
याची टिकली लावायला पाहिजे.
साखर घेतली.
याची.
पाच पडायला पाहिजे. बस.
आता हे टिकली का नको ना?
नाही नाही नको. कधी लावते?
चॅनलचं नाव बघलंस का नाही तो?
ओहो, चॅनलचं नाव टाकलंय.
चला, आता आपल्या चॅनलचं नाव टाकलंय कवर वर.
ए, त्यांनी बोलायचा.
बघा, तिथं सर्व पप्पा सत आल्यात, मामा नाना सत फोटो काढायला. हे बघा, एक नाना जमला बघा, बसला डायरेक्ट. चला, आता फोटो काढूया.
लागा छोटा मेंदू राहतोय तयार, छोटा मेंदू.
चला, आता फोटो काढू आपण.
सत्तर टक्के, सत्तर टक्के.
तरीचा नाना तरीचा नाना पण आलेला आहे. आणि चला, आता आपण फोटो काढू सर्व.
वन टू थ्री.
आमच्या दीदीच्या लग्नाला या.
यायचं हा नाही बोललो. तुम्ही आमचं ऐकून ऐकून.
हे परत ये.
आधी एकटं होईल आमचा. आता चांगला होईल ना.
Restart.
यायचं बोला, यायचं हा.
थांब, काय बोलायचं?
यायचं हा. हा मग हाच पाहिजे. यायचा खायचा रागवा नाही ना दम देता, दम देता.
या. अच्छा.
चला, restart, take two, one two three start.
आमच्या दीदीच्या लग्नाला यायचा.
आमच्या दादाच्या लग्नाला यायचं. पत्रिका आल्या.
इथं बघा, इथं आता दादाचा पत्रिका. चला, आता दादा पण बसलाय हळद कुंकू लावायला. ते व्हिडिओ शूट चालू आहे बघा. दीदी तर मामी काढते व्हिडिओ. चला.
थांब थांब थांब. हा, जे, जे.
बरोबर आहे ना?
पत्रिक
दिदी आहे.
पत्रिक भर.
दाखव आता.
गाणं बोलतो.
दाखव.
थांब इकडे बघ, फोटो काढू एक.
नको.
सॉरी.
खेलेगा फ्री फायर.
आता मामी.
काय बोलू?
आमच्या करांच्या
लग्नाला यायचं हा?
मी नाही.
नक्की या, नक्की या. बोल, तू बोल. हा, दादाच्या लग्नाला या.
आमच्या करणच्या लग्नाला या सर्वांनी.
ताई, माई, अक्का सगळी या.
सगळी अलग अलग बोलतात.
एक, दोन, तीन बोला ना. एक, दोन, तीन बोलत नाही.
आमच्या करणच्या लग्नाला सर्वांनी यायचं हा.
घराच्या लग्नाला या हो सगळी.
काय हो?
ती माझी लालती.
हत्तर पत्रिकेला.
बाई बाई बोल. हे बघा काही त्याचा टिकली कसा लावते पारवी दोन्ही गडा.
तुम्ही
मम्मी दाखवा पत्रिका. हे बघा सगळे कामाला लागत आता. चला आता वाजले साडेबारा, पावणे बारा वाजले, साडे पावणे बारा वाजले. बघू मला नाही माहिती. हे बघा पावणे बारा वाजले आणि इकडे इथं सर्वांच्या पत्रिका भरायचा कार्यक्रम चालू आहे आमचा. हे बघा.
डायरेक्ट असं.
बाजूला बाजूला
करायला ठेवली तुम्ही.
मामी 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 बाजूला हात नका
मज्जा तर सुटी होईल ना.
भरले
आता इथं बघा, इथं सर्व बसलाय इथं पत्रिका भरायला लग्नाची. तर बघा सर्व आम्ही पत्रिका भरतो आता लग्नाच्या. चला हे बघा पत्रिका भरू. चला आता आपण.
ते पटकन पटकन.
तर काय चला आता आम्ही ब- बसलो पत्रिका भरायला. तर पत्रिका भरतो आम्ही मस्त. अशी फुलाची पत्रिका.
आणि ही वाली पत्रिका आहे, त्याला आम्हाला गणपती बाप्पा चिपवायचं आहे. तर आता इकडे मध्ये चिपवायचं.
हे बघा अशी आतमध्ये त्याच्यात चावल टाकायचा. झाली पत्रिका.
तांदूळ कलरमध्ये काम करतो.
तर आता टाइम झाले ट्वेल्व थर्टी टू आणि इथं कुंजा भरायला बसले पत्रिका. कुंजाला झोप नाही काय नाही, पत्रिका भरत बसले. पत्रिका भरते बाबू तू? शिदे हा बोल लग्नाला या.
हे लग्न कोणाचं आहे रे?
बोल.
लग्न कोणाचं आहे? दादाचं.
दादा दीदी बघ दोघांचं लग्न. तर बघा काम करतोय.
तुला नाही पत्र. काय काय खाणार सांग? काय खाणार? मग काय खाणार?
भाव नाही.
काय खाणार सांग. दाखव.
सर्व पत्रिका आहेत. टोटल किती असतील पत्रिका? बाराशे पत्रिका आहेत ये टोटल आमचे. सर्वांना वाटायचे आता पत्रिकांना पहिला हळद कुंकू लावून घेतात सर्व पॅक वगैरे करून, त्याच्यानंतर मग वाटायला जायचंय आम्हाला पत्रिका. गुलाबजामुन आता द्यायला चालले सर्वांना गुलाबजामुन. मस्त काम करतात एकीकडं सर्वी आणि त्यांना आता स्वीट डिश आहे आपल्या इकडे गुलाबजामुन.
चला गुलाबजाम
घ्या घ्या घ्या.
ए.
काय?
घे घे.
रवी गेला मामीला पण. हा? रवी
मम्मीची डायटिंग चालू आहे, गुलाबजाम व डायटिंग. जेवण आहे गुलाबजाम.
बघ त्याला जे
कोण यो बाबा, यो तर बाबा. दीदीचा करवला, दादाचा करवला बघा, दीदी दादाचा करवला बघा कसं कामाला लागलंय.
छोटा करवला.
काम वाढवतो
हाताला
काम वाढवत आहे का
कमी करायला नाही.
याला लावतो टिक्या लावला
बाबा? टिकलेले तर अख्खा लाल लाल करील. तर आता इथं पप्पा पत्रिका वाचतात, कोणाची कोणाची नावं लिहिले आहेत, काय काय छापलंय चेक करतात सर्व.
आता काय चेक करून फायदा?
आता काय चेक करून फायदा? स्टॅम्प मारायला स्टॅम्प.
आता दे.
बरोबर आहे ना नावा?
बरोबर ते.
हा चला बरोबर
सर्व माहिती आहे एकामध्ये मामा.
तर इकडे पिझ्झा आलाय, पिझ्झा मागवलेला. आता टाइम झाले एक बारा आणि आता पिझ्झा आलेत आमच्या इकडे. सर्वांना पिझ्झा आणलाय.
मेरी तरफ से सबके लिए.
हो, मेरी तरफ से, दादा दादा की तरफ से. यो बघ. तर पिझ्झा आलेत, मस्त पिझ्झा एन्जॉय करूया आपण आता. आणि बघ पहिलेच घेतलं मी, खाऊ बोलतो.
डायटिंग करायचं.
बघू शकता पिझ्झा आलाय मस्त. आता सर्व पिझ्झा खाताय. याला पिझ्झा पाहिजे. बाबू तू खाते का पिझ्झा? पिझ्झा खातेस तू? हा बोलतोय.
बाहेर आहे ना.
आता कुंजू पहिल्यांदा पिझ्झा खाते, बघू खाते का. मामी पहिल्यांदा खाताय ना? पहिल्यांदा. एक कुंज खा.
नाही. गरम आहे वाटतं, गरम आहे. नाही काय? हा ना, पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे. ए, खा पिझ्झा, पिझ्झा खा. हा पिझ्झा पाहिजे ना? हा आता नाही खात. आता संस्कारला पिझ्झा पाहिजे, पण कोण त्याला पिझ्झा देत नाही, कारण की हे होतं खाली आणि आम्ही इथं काम करतो. इथं पारसला पण पाहिजे, पारसला पण कोण नाही देत.
ए शापू मेथीची भाजी, मेथीची भाजी चुकले मी. मेथीची भाजी, मेथीची भाजी खाशील?
मेथीची भाजी नाही खाशील पारस? मेथीची भाजी. मग तुला माहिती आहे ना दादानी मागवला पिझ्झा. पाच संस्कार तुला नाही पिझ्झा? पिझ्झा नाही?
काय केलं?
ए पारस
घे.
वरती वरती.
ए, पायाला, पायाला, पायाला.
आता अंगाने.
शूटिंग झाली
तर चला आता, तर चला आता इथं मम्मी सगळी केल्यात पत्रिका रेडी आणि मी आता याच्यात टाकतो चाऊल. चला अक्षता हे बघा असा किती टाकू?
तांदूळ.
पाच टाक, जाम जाम टाक. ते लग्नाला येतील ना परत जास्त टाक.
पाच पाच
हेच चावल.
हेच चावल घेऊन या लग्नाला. बघा मशीन आमची फास्ट आहे. Sanskar Patil YouTuber channel search करा.
तुमच्या तुमच्या
कोणी लाईक लाईक शेअर सबस्क्राईब. मगाशी फास्ट करतो होता तसं कर. मगाशी गाड्याची फास्ट होती.
म्हणजे
पटापट पटापट टाकतो तसं ना.
किती पटापट?
हे बघ पटापट पटापट पटापट.
बघ किती केलं.
किती केलं बघ त्याने.
अजून पत्रिका तुम्हाला दाखवतो थांबा मी.
आपलं नाव आहे पत्रिका.
हा खरं?
आपला नाव नाही, आपल्या चॅनलचं नाव.
हा, तुझं तर नाव आहे.
आपलं तर असेलच ना. बघ ना.
दाखव.
हे बघा, YouTube channel sanskar Patil vlog.
बघू.
Zoom कर, झूम कर ना.
नाही दिसत. हा, दिसतंय. यो यो. हा, दिसला.
दिसला का sanskar Patil vlogs?
Zoom करतच नाही माहिती मम्मीला.
कसं झोप नाही माहिती म्हणा.
हे बघा.
थांब थांब, झूम करते थांब,
झूम
बघू पण ह्यो खाली आहे तो बघा बरं.
झूम करते थांब. हा, खालते ना.
हम्म.
हा, यो.
हो, अगर पत्रिका आली तुमच्याकडं
हा, लाईक करा.
हा
तर मेन्शन द्या इंस्टाग्रामवर आम्हाला की पत्रिका पोचली, जसं अंबानीला देत तसा.
हा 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 हा, अंबानी दिलत्या तशा.
नाव तर सांग, इन्स्टा काय आहे?
तुझं नाव काय? चॅनल.
संस्कार पाटील.
त्याच्यावर लिहिले पत्रिकेवर.
तो पाटे ब्लॉग्स आहे तो.
ब्लॉगच आहे का? याचं वेगळं आहे.
झालं बघा लगेच.
हा, नाही, तोच नाव आहे.
मेन्शन बोलते ना तो व्हिडिओचा,
मेन्शन
असं आहे का?
ब्लॉगला थोडी.
झालं.
sanskar Patil zero nine ना.
Nine one one zero.
हा, nine one one zero Instagram
zero nine कोणाला तरी बिचारा जाऊ.
sanskar Patil.
नऊ एकदा.
हम्म.
चला.
चला, झाला, थांबा, आता पॅक करते तो.
चला, हे बघ किती झालं अजून एक. आणि चालू आता घरी, आता बाकीचं उद्याला.
हम्म.
चला, आजचं पर्यंत संपूया. कसं वाटलं नक्की सांगा. आजसाठी बस एवढाच. Thanks for watching. Bye bye करा मामा.
मान्य, बाय कर.
पत्रिका कमी होतील का काय?
बाय.
कवर जास्त वाटतं.